आपण पाहत आहात एकोणऐंशी स्वातंत्र्य दिनानिमित्त जुना नाशिक येथील मनपा नागझिरी शाळा येथील विद्यार्थ्यांना धर्मवीर मित्रमंडळ आणि ज्ञानेश्वर नाना पवार ग्रुप यांच्या वतीनं भव्य मिसळ पार्टीचं आयोजन जुने नाशिक येथील सौरंजनाताई ज्ञानेश्वर नाना पवार माजी नगरसेविका आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादा पवार गटाचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर नाना पवार यांच्या वतीनं भारताच्या एकोणऐंशीव्या दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना मिसळ पार्टीचे आयोजन करून एक अनोखा उपक्रम राबविला असून या प्रसंगी शाळेतील विद्यार्थी शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासणी आणि औषधांचे वाटप अमृत कलर सेवाभावी संस्था सरकार चॅरिटेबल हॉस्पिटल यांच्या वतीनं देण्यात आले याप्रसंगी सरकार चॅरिटेबल हॉस्पिटल ट्रस्टचे डॉक्टर संतोष भाले डॉक्टर सुभाष काळे डॉक्टर वर्षा भाले ॲडव्होकेट शबनम मेमन हे उपस्थित होते या मिसळ पार्टीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पार्टी अजितदादा पवार गटाचे पदाधिकारी राजाभाऊ खती भगवान शेरताटे गोरख साळे सागर बेदरकर किरण भावसार गणेश सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते परिसरातील महिला युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज देशाचा स्वातंत्र्य दिन एकोणीसशे वा आणि या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून धर्मवीर मित्र मंडळ नाना पॉवर ग्रुप आमचे सर्व सहकारी यांनी जुन्या नाशिक मध्ये हा सर्व झोपडपट्टी भाग आहे आणि एकच नागझेरी शाळा आहे आणि अशा या नागझेरी शाळा आणि आजूबाजूच्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना फक्त चॉकलेटवरच स्वातंत्र्य दिनाचं समाधान न बाळगता या ठिकाणी त्यांना मिसळ पार्टीचे आयोजन केलेले आहे आणि या मिसळ पार्टीच्या आयोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे पदाधिकारी राजूभाई खतीब भगवंत शेरताटे गोरख साळे सागर बेदरकर किरण भाऊसार गणेश सूर्यवंशी यांचं या सर्वांचं सह सहकार्य लागतं आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात सकाळी आठ वाजेपासून तर अकरा बारा वाजेपर्यंत शेवटच्या विद्यार्थ्यांना शेवटच्या पालकांना जोपर्यंत या ठिकाणी मिसळ पाव मिळत नाही तोपर्यंत मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी परिश्रम घेत राहतात आणि या औचित्य साधून देशाचं आणि या मुलांकडनं अशी अपेक्षा या ठिकाणी सांगितली तर ते त्यांनी वडीलधाऱ्यांचा मान सन्मान ठेवावा गुरुजनांचा मान सन्मान ठेवा आणि कोणालाही नशापाणी न करता या ठिकाणी त्यांनी शपथ घेतली की आम्ही आम्ही स्वतःही नशा करणार नाही आणि इतर लोकांना आम्ही करू देणार नाही असं देशाचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी हे सर्व लोकांनी परिश्रम घेतले आणि आम्हाला सर्वांनी सहकार्य केले या सर्वांचं धन्यवाद मानतो तुमच्या माध्यमातून याच ठिकाणी असं आवाहन करतो की अजून या ठिकाणच्या आजूबाजूचे जे रहिवासी असतील ते शाळा असतील त्यांनी या ठिकाणी यावा मिसळ पावचा आनंद घ्यावा कारण दरवेळेस आपण जर दर का बघितलं सकाळी साडेसहा सात वाजता उठून ध्वजारोहणाला यायचं आणि एका चॉकलेट वर समाधान करायचं या ठिकाणी हे कुठेतरी आम्हाला मनाला रुचलं कारण ते सकाळपासून उठलेले राहता आणि ते या ठिकाणी त्यांना एक वेळेच कमीत कमी, -कमी नाश्ता मिळायला पाहिजे म्हणून या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने आमच्या ग्रुपच्या वतीने मिसळ पावचा आयोजन केलेलं आहे पंधरा ऑगस्ट निमित्त अच्छा अच्छा पंधरा ऑगस्ट निमित्त आयोजित आजच्या कार्यक्रमात सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आज, आज आमचे भावी नगरसेवक नाना ना, नाना भाऊ पवार यांच्यातर्फे आयोजित हा कार्यक्रम आहे मिशल पार्टीचा यामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज आमच्या सरकार चॅरिटेबल हॉस्पिटलतर्फे आम्ही मोफत रुग्ण तपासणी व मोफत औषध वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे यामध्ये आमचे हॉस्पिटलचे सर्व नर्सिंग स्टाफची टीम तसेच आमचे मित्र डॉक्टर सुभाष काळे सर तसेच ॲडव्होकेट मेमन मॅडमसुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहिलो आहे तरी या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नाना पवार सरांनी खूपच छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे व असेच कार्यक्रम त्यांनी भविष्यात पण आयोजित करावे व यासाठी मी तुम्हाला त्यांना भरपूर शुभेच्छा देतो धन्यवाद ट्रस्टतर्फे मी लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट शबनम मेमन नाना पवार यांनी आयोजित केलेल्या मिसळ पार्टीत व सरकार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे तर, तर, आम्ही ह्यासाठी केलेले आयोजक म्हणून व त्याचप्रमाणे आम्ही इथे जी र, मोफत रुग्णसेवा व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या शुभेच्छा देते हार्दिक शुभेच्छा देते व नाना पवार यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते सामाजिक कार्यकर्ते आणि <laughs> माजी नगरसेवका पवारताई आणि त्याचप्रमाणे भावी नगरसेवक नानाजी पवार यांच्या वतीने असे भव्य दिव्य मिसळ पाव आयोजित करण्यात आलेले आहे इथल्या नानावली कोळीवाडा भगवती नगर जुने नाशकात परिसरातील बोईगल्ली आणि काजीगडी येथील सर्व परिसरातील लोक आणि मुलं मुली नागरिकांनी अतिशय चांगला परिस सा, प्रतिसाद दिलेला आहे आणि याच्यापुढे या मंडळाच्या वतीने आणि नानाजी पवार यांच्या वतीने भव्य असं मिसळपाव आणि कार्यक्रम राबवण्यात येणार आहे संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक